श्री शिवाय नमस्तुभ्यं, हर हर महादेव. ओम पितृदेवाय नमः. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे आपल्या adhyatmik ShivPuran या चॅनलवरती. मैत्रिणींनो, भाद्रपद पौर्णिमेपासून पितृपक्षाला सुरुवात झालेली आहे. त्यानंतर भाद्रपद अमावस्येला, जिला आपण सर्व पितृ अमावस्या म्हणून ओळखतो, त्या दिवशी पितृपक्षाची सांगता होते. आज आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये पितृपक्षाची एक पौराणिक कथा बरोबरच काही उपायसुद्धा पाहणार आहोत. त्यामुळे तुमच्यावर पितर पितर प्रसन्न होतील. व्हिडिओ पूर्ण पहा. प्रथम पितरांना प्रसन्न करण्यासाठी भगवान शिवशंकरांचा महामृत्युंजय मंत्र सोळा दिवस अखंड म्हणावा. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान मृत्योर्मोक्षो यमामृतात. त्यानंतर दुसरा एक मंत्र ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाच धीमहि तन्नो रुद्र प्रचोदया या दोन मंत्राचा रोज अवश्य पाठ करावा. पितृ तुमच्यावर अतिप्रसन्न होतील. मैत्रिणींनो, आत्ता आपण एक पौराणिक कथा जाणून घेऊयात. ही कथा ऐकल्याने तुमच्यावरील पितृदोष नक्की निवारण होतील. तुमचे पितर तुमच्यावर प्रसन्न होतील. कर्ण हा सूर्याचा पुत्र होता, पण कर्णाच्या जन्मावेळी त्याच्या आईने त्याला त्यागले होते. त्यामुळे त्याला संपूर्ण आयुष्य सतपुत्र म्हणून ओळखले गेले. जरी तो क्षत्रिय रक्ताचा असला तरी त्याच्या आयुष्यात त्याला योग्य ती प्रतिष्ठा कधीच मिळाली नाही. परंतु एक पराक्रमी योद्धा होता आणि अतिशय दानशूर म्हणून प्रसिद्ध होता. कर्णाने अनेक गोष्टीचे दान केले होते, जसे की सुवर्ण, रत्न, चांदी, हिरे, मोती आणि इतर संपत्ती. परंतु त्याने कधीही अन्नदान केले नव्हते. कर्ण आणि पितृपक्षाची कथा महाभारताच्या युद्धानंतर जे आहे, ही कथा कर्णाच्या मृत्यूनंतरच्या प्रसंगाशी संबंधित आहे आणि त्यातून त्यांच्या प्रायश्चित्ताची आणि पितृपक्षाची उत्पत्ती स्पष्ट होते. कर्णाच्या मृत्यूची घटना महाभारतातील एक महत्त्वपूर्ण आणि भावनिक घटना आहे. कर्ण हा एक महान योद्धा होता, परंतु महाभारताचे युद्धात कर्ण कौरवाच्या बाजूने लढला आणि अखेरीस अर्जुनासोबतच्या लढाईत त्याचा मृत्यू झाला. त्यानंतर कर्णाचे जीवन संपले आणि त्याचा आत्मा स्वर्गात गेला, जिथे त्याला योग्य ते फळ मिळाले. परंतु तिथे त्याच्यासोबत एक विचित्र गोष्ट घडली. स्वर्गात त्याला जेवणासाठी सोनं, चांदी आणि विविध रत्न दिली गेली ना, परंतु ताटात अन्नाचा एक कणही दिला गेला नाही. तेव्हा कर्णाच्या आत्म्याला आश्चर्य वाटले की मी इतका मोठा दान करणारा असूनही मला स्वर्गात अन्न का मिळत नाही. तो खूप निराश झाला आणि तो या गोष्टीचा उलगडा करण्यासाठी इंद्रदेवाजवळ गेला. त्याला पाहून इंद्रदेव म्हणाले, हे महाशक्ती दानवीर कर्ण, स्वर्गात तुला काही अडचण तर नाही ना? यावर कर्ण म्हणाला, हे इंद्रदेव, मला भूक लागली आहे आणि इथे माझ्या ताटात अन्नाऐवजी सुवर्णमुद्रा, रत्न, हिरे, मोती वाढ वाढले जात आहेत. विविध प्रकारचे स्वादिष्ट अन्न वाढले जात आहे. मग याची तुम्ही मला कारण सांगू शकता का की माझ्यासोबत इथे इथे असा व्यवहार का केला जात आहे? याचे मूळ एक कारण आहे जे तुझ्या कर्माशी जोडले गेले आहे. मनुष्य आपले जीवन काळात जितके दान पुण्य करतो तितकेच तो मेल्यावर त्याच्या आत्म्याला ते प्राप्त होते. पण हे इंद्रदेव, मी तर माझ्या आयुष्यात नेहमीच दान करण्यात कसलीच कमतरता सोडली नाही, हे तुम्हाला देखील माहीत आहे. यावर इंद्रदेव म्हणाले, मला माहीत आहे, कारण तू तुझ्या आयुष्यात आजवर खूप दान केलं आहे आणि ते युगानुयुग आठवणीत सुद्धा ठेवलं जाईल. तू तुझ्या संपूर्ण आयुष्यात सुवर्ण, रत्न आणि हिरे मोती यांचे दान केले आहे, पण तू कधीच अन्नदान केले नाही व तुझ्या पूर्वजांना त्याच्या मृत्यूनंतर कधीच अन्नाचा घासही दाखवला नाही. त्यामुळे तुला इथे अन्नाऐवजी सोनं आणि रत्न मिळत आहेत. हे ऐकल्यावर कर्णाला खूप वाईट वाटले आणि तो इंद्रदेवाला म्हणाला, हे इंद्रदेव, मला याबद्दल आपण सविस्तर मार्गदर्शन करावे. मग इंद्रदेवांनी कर्णाला पिंडदानाचे महत्त्व सांगितले. पिंडदान हा हिंदू धर्मातील एक महत्त्वाचा धार्मिक विधी आहे. पितरांच्या आत्म्यांना शांती आणि मोक्ष मिळवून देण्यासाठी केला जातो. पिंड म्हणजे भातांची किंवा पिठाचे छोटे गोळे जे काळे तीळ, ज्वारी, गहू आणि इतर धान्य वापरून बनवले जातात. या पिंडेद्वारे आपल्या पूर्वजांना अर्पण करून त्यांना तृप्त केले जाते. पिंडदान करण्याचा उद्देश असा असतो की मृत व्यक्तीच्या आत्म्याला मोक्ष मिळावा, तसेच त्यांना पुढील प्रवास सुखकर व्हावा. त्यासोबतच आपल्या नातेवाईकांना जेवू घातले जाते. त्यानंतर इंद्रदेवांनी कर्णाला पंधरा दिवसाचा अवधीवर पृथ्वीवर जाण्याची अनुमती दिली, जेणेकरून कर्णाच्या पूर्वजांना भोजन दान करू शकेल. आता त्याला लक्षात आले की अन्नदान हे सर्व महत्त्वाचे पुण्यकर्म आहे. ते त्याने आपल्या आयुष्यात कधीच केले नव्हते. कारण कर्णाने इंद्राला विनंती केली की त्याला पुन्हा पृथ्वीवर परत पाठवावे, जेणेकरून तो आपल्या पितरांसाठी अन्नदान करू शकेल. कर्णाच्या प्रामाणिक विनंतीमुळे इंद्रदेव प्रसन्न झाले आणि त्यांनी कर्णाला पंधरा दिवसासाठी पृथ्वीवर परत पाठवले. या काळात कर्णाने अत्यंत भक्तिभावाने आपल्या पितरांसाठी अन्नदान केले आणि श्राद्धविधी केले. त्याच्या या अन्नदानामुळे त्याच्या पितरांचा आत्मा तृप्त झाला आणि त्यालाही आत्मशांती मिळाली. कर्णाच्या कृतीनंतर पितृपक्षाची परंपरा सुरू झाली. पितृपक्षात पंधरा दिवसाच्या कालावधीत आपल्या पितरांना पिंडदान आणि अन्नदान, त्यासोबतच जल अर्पण करून त्यांना शांती दिली जाते. पितृपक्ष हा काळ पूर्वजांच्या आत्म्यांच्या तृप्तीसाठी समर्पित आहे आणि त्यादरम्यान केलेले श्राद्ध विधी अत्यंत पुण्यकारक मानले जाते.
अशाच एका पौराणिक कथेनुसार आपण आणखीन एक कथा पाहणार आहोत. एका गावात एक सावकार राहत होता. त्याला दोन मुलं होती. मोठ्या मुलाचे नाव इंद्रसेन होते तर धाकट्याचे नाव धर्मसेन होते. सावकारांनी आपली दोन्ही मुलांची लग्न मोठ्या थाटामाटात केली होते. त्यामुळे त्यांना आता कसलीही चिंता राहिली नव्हती. तर आपले जीवन भगवंताच्या स्तुतीमध्ये आरामात जगत होते. पण एके दिवशी अचानक हृदयविकाराची तीव्र झटक्याने त्या सावकाराचा मृत्यू होतो आणि त्या कुटुंबावर शोककळा पसरते. त्यानंतर दोन तीन महिने असेच निघून जातात आणि हळूहळू ते दोन्ही भावामध्ये संपत्तीवरून वाद होण्यास सुरुवात होते. आणि धर्मसेनच्या मोठ्या भावाची पत्नी जरा आगावच होती आणि ती संपत्तीची लोभी होती. त्यामुळे ती दोन्ही भावामध्ये फूट पडत पाडते आणि दोन्ही भावांना एकमेकांपासून वेगळी करते. त्यामुळे सावकार जे घर आता मोठ्या भावाकडे म्हणजेच इंद्रसेनकडे गेले होते. त्यामुळे धर्मसेन आणि त्यांच्या पत्नीने शेतात झोपडी बांधून राहण्याचा निर्णय घेतला आणि ते शेतात एका आंब्याच्या झाडाखाली झोपडी बांधून राहू लागले. आता मोठा वाडा, अनेक कारभार आणि धनसंपत्ती होती, परंतु त्याला आपली धार्मिक कर्तव्य पार पडणे महत्त्वाचे वाटत नव्हते. तर धर्मसेन हा गरीब आणि साधा होता. त्याच्याकडे फार काही संपत्ती नव्हती, पण त्याच्या हृदयात मोठी धर्मभाव आणि करुणा होती. मग बघता बघता अशातच वडिलांच्या मृत्यूला एक वर्ष पूर्ण होत आले आणि पितृपाठाचे दिवस चालू झाले. तेव्हा मोठ्या भावाची पत्नी तिच्या पतीला म्हणाली, तुमच्या वडिलांचे आपण पितर जेवायला घालू, जेणेकरून माझ्या माहेरची लोक येतील आणि काही इतर नातेवाईक देखील येतील, तर ते आपली संपत्ती पाहून आपल्यावर खूप खुश होतील. यावर तिचा पती इंद्रसेन म्हणाला, कशाला उगीच खर्च करायचा, नाहीतर सर्व सर्वांनाच माहीत आहे आपल्याकडे किती संपत्ती आहे. यावर त्याची बायको म्हणाली, पण आपली इथे तर कोणीच नातेवाईक येत नाहीत, मग आपण आपली संपत्ती नातेवाईकांना दाखवलं तर कशी? मग तिची पती म्हणाला, तुला एकटीला इतका स्वयंपाक करता येणार नाही, त्याचा खूप मोठा स्वयंपाक करावा लागतो, विविध प्रकारच्या भाज्या कराव्या लागतात, हे सर्व तू एकटी कसे करणार? यावर त्याची पत्नी म्हणाली, पितृ जेवू घालणे हे फक्त तुमचंच कर्तव्य आहे का? तुमच्या भावाच्या बायकोला मदतीला बोलवून घेते, तुम्ही त्याची काळजी करू नका. ही गोष्ट इंद्रसेनला पटली आणि ते दोघे धर्मसेन त्याच्या घरी गेले. त्यांना दुसऱ्या दिवशी पित्राला येण्याचे सांगून आले. त्यानंतर इंद्रसेन आपल्या सासरवाडीतील लोकांना पित्रांचे आमंत्रण देऊन आला. मग दुसऱ्या दिवशी धर्मसेनाची पत्नी सकाळी पहाटे स्वयंपाक करण्यासाठी आपले जावेच्या घरी गेली आणि अकरा वाजेपर्यंत तिने संपूर्ण पित्रांचा स्वयंपाक तयार केला. मग तिच्या जावेच्या माहेरचे लोक आले तेव्हा धर्मसेनची पत्नी आपल्या घराकडे निघाली.
कारण तिला सुद्धा पितरांचा स्वयंपाक करायचा होता. ती जाताना तिला कोणीच अडवले नाही, पण घरी गेल्यावर तिने पाहिले की घरात कुठलेच सामान नाही. मग ती आपल्या पतीला दूध आणि तांदूळ आणायला सांगितले. त्यानंतर धर्मसेनच्या पत्नीने दुधापासून खीर बनवली आणि तांदळाचा पिंडदान करण्यासाठी भात शिजवला. तिकडे जेवण जेव्हा जेवणाचा टाइम झाला तेव्हा इंद्रसेनच्या घरी त्याचे पितर आले. पितरांनी पाहिले की इंद्रसेनच्या सासरवाडीतील लोक मस्त जेवणाचा आस्वाद घेत होते. घरातील मृत व्यक्तीच्या ना कुठल्याच फोटोला हार घातला होता, ना पिंडदान केले होते, न कावळ्याला नैवेद्य दाखवला होता. ते पाहून पितर निराश झाले आणि तिथून ते धर्मसेनच्या घरी आले. तिथे त्यांना त्यांच्या मनासारखे भोजन मिळाले नाही, पण खीर आणि पिंडदान केल्यामुळे ते धर्मसेनवर प्रसन्न झाले. त्यानंतर सर्व पितरावरती एका ठिकाणी भेटले आणि ते एकमेकांना विचारू लागले की आपल्या वंशजांकडे काय भोजन केले. तेव्हा धर्मसेन आणि इंद्रसेनच्या पूर्वजांनी आपल्यावर आलेला प्रसंग सांगितला. मग त्या लोकांनी धर्मसेन आणि इंद्रसेनच्या पूर्वजांना सांगितले की धर्मसेनच्या घरी संपत्ती असते तर तुम्हाला मनासारखे भोजन मिळाले असते आणि हा प्रसंग तुमच्यावर आला नसता. यावर धर्मसेन आणि इंद्रसेनच्या पूर्वजांनी धर्मसेनच्या घरी धनधान्य, सुखसमृद्धी, संपत्ती लाभावी असा आशीर्वाद दिला. धर्मसेन आणि त्याची पत्नी जेवत असताना अचानक त्यांच्यासमोर जमिनीतून एक सोने नाण्याने भरलेली घागर वर आली. ते पाहून त्या पती पत्नीला खूप आनंद झाला आणि त्यांच्या लक्षात आले की आपले पितर आपल्याला पावले आहेत, ते आपल्यावर खुश झाले आहेत. त्यानंतर धर्मसेन खूप श्रीमंत झाला. मात्र तिकडं इंद्रसेनचे आता वाईट दिवस चालू झाले होते. त्याच्या घरामध्ये अडचणी सुरू झाल्या होत्या. व्यवसायात घसरण झाली आणि त्याचे कुटुंब संकटात आले. त्याने अनेक उपाय केले पण काहीही सुधारणा झाली नाही. हळूहळू त्याची सर्व संपत्ती निघून गेली आणि ते पूर्ण कर्जात बुडाले. जेव्हा पुढच्या वर्षी पितृपाठ चालू झाला तेव्हा धर्मसेन आणि त्याच्या पत्नीने आपल्या पूर्वजांचे खूप मोठे पितृ घातले आणि त्यात आपला भाऊ वहिनीलाही सहभागी केले व आपल्या पूर्वजांना संतुष्ट केले. मग त्यांच्या पुढील वर्षी धर्मसेन आणि त्याच्या पत्नीने आपल्या मोठ्या भावाला आणि त्याच्या पत्नीला पितरांचे श्राद्धविधी कसे करायचे ते त्यांच्या मार्गदर्शनाखाली इंद्रसेन त्यांच्या पत्नीने विधीनुसार पूर्ण आपल्या पूर्वजांचे पितृ घातले. त्यानंतर हळूहळू त्यांच्या जीवनात सकारात्मक बदल घडू लागले. त्यासोबतच त्यांच्या व्यवसायात सुधारणा झाली आणि कुटुंबातील समस्या दूर झाल्या. त्या पती पत्नीला समजले की प पितरांचे आशीर्वाद आणि धर्माच्या पानाचे महत्त्व किती आहे. ही कथा सांगते की संपत्ती आणि ऐश्वर्य महत्त्वाचे असले तरी धार्मिक कर्तव्य आणि आपल्या पितरांचे आशीर्वाद प्राप्त करणे हे सुद्धा अधिक महत्त्वाचे आहेत. गरीब असाल तरी योग्य मार्गाने वागणे आणि दुसऱ्यांना मदत करणे हे जास्त मौल्यवान आहे. या ठिकाणीच पितूर प्रसन्न होतात. पितृपक्ष हिंदू धर्मातील एक विशेष कालावधी आहे, जो आपल्याला पूर्वजांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी समर्पित असतो. हा काय भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेपासून सुरू होतो आणि अश्विन महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या अमावस्येपर्यंत चालतो. साधारणपणे पितृपक्ष पंधरा दिवसाचा असतो. या काळात लोक आपले पितर म्हणजे पूर्वज यांच्यासाठी श्राद्ध, तर्पण आणि पिंडदान करतात. मनुष्य जेव्हा देहत्याग करतो तेव्हा त्याच्या आत्म्याला त्यांनी केलेले कर्मानुसार नवीन जन्म प्राप्त होतो किंवा मोक्षप्राप्तीचा मार्ग भेटतो. आपल्या केलेल्या कर्मानुसार एकतर त्याला वैकुंठ प्राप्त होते किंवा स्वर्गलोक किंवा तर तो नरकात जातो किंवा त्याला नवीन शरीर प्राप्त होते. परंतु ज्या आत्म्याचा काही निर्णय घेतला जात नाही तोपर्यंत ती आत्मा पितृलोकात निवास करते, तोपर्यंत निवास करते जोपर्यंत तिचा काही निर्णय घेतला जात नाही. परंतु पितृ पाठच्या या पंधरा दिवसासाठी आर्य आर्यमान स्वामी हे पितृलोकांचे द्वार खोलतात. त्यावेळी सर्व पितर आपल्या प्रियजनांना भेटायला पृथ्वी लोकांवर प्रवेश करतात आणि एक वर्षासाठी लागणारं जल, भोजन प्राप्त करतात, जे त्यांच्या कुटुंबाद्वारे नैवेद्य म्हणून त्यांना दिले जाते. जे लोक आपल्या पितरांना म्हणजेच पूर्वजांना या पितृपक्षात विनयपूर्वक आव्हान करून त्यांना भोजन प्रदान करतात त्यांचे पितर अत्यंत प्रसन्न होतात. जेव्हा पितर तृप्त आणि प्रसन्न होऊन पुन्हा पितृलोकात जातात तेव्हा जात्यावेळी आपल्या प्रियजनांना, कुटुंबांना आशीर्वाद देऊन जातात, ज्यामुळे त्यांचे सर्व दुःख दारिद्र्य दूर होतात आणि कुटुंबात शांती राहते. त्यासोबतच त्या कुटुंबातील दारिद्र्यता नष्ट होते. तसेच जे लोक आपल्या पितरांना जल, भोजन, पिंडदान करत नाही त्यांचे पितर पूर्वज पृथ्वीलोकातून उपाशीच पि पितृलोकात परततात आणि ते निराश व असंतुष्ट होतात. त्यामुळे त्यांच्या कुटुंबातील व्यक्तींना किंवा त्यांना त्या कुटुंबाला पितृदोषाला सामोरे जावे लागते. जसे की सतत घरात कोणी ना कोणी आजारी पडणे, गम कमावलेला पैसा, आलेले धन टिकणे न टिकणे, व्यवसायात नुकसान होऊ नये होणे, मुलामुलींचे लग्न न होणे अशा अनेक परिस्थितींना त्यांना सामोरे जावे लागते. पितृ देवते लोकांच्या देवतेचे नाव आर्यमान स्वामी असे आहे. हे आर्यमान स्वामी भगवान शिवशंकरांचे मोठे भक्त आहेत. भगवान शिवशंकराबरोबर अर्यमान स्वामीसुद्धा रुष्ट होतात. म्हणून पितृपक्षामध्ये तुम्हाला पितरांना प्रसन्न करायचे आहे. आर्यमान स्वामीचे कावळा हे वाहन आहे. पितरांच्या दिवशी कावळ्यांना आव्हान केले जाते. असे मानले जाते की जोपर्यंत कावळा त्या नैवेद्याला शिवत नाही तोपर्यंत आपल्या पितरांनी भोजन केले नाही असे मानले जाते. कावळा आपल्याद्वारे दिलेले भोजन आपल्या पूर्वजापर्यंत म्हणजेच आपल्या पितरांपर्यंत पोहोचवतो. या दिवशी कुत्र्याला सुद्धा विशेष असा नैवेद्य चारला जातो, कारण कुत्रा यमराजाचा दूत मानला जातो आणि त्याला पितरांचे संदेश वाहक म्हणून पाहिले जाते. त्यासोबतच या दिवशी गायीलाही नैवेद्य चारला जातो, कारण गायी ही हिंदू धर्मात अत्यंत पूजनीय मानली जाते. गायी सर्व देवी देवतांचा वास असतो, म्हणजेच गायीमध्ये तेहतीस कोटी देवांचा वास असतो. ज्यांची परिस्थिती चांगली आहे त्यांनी या दिवशी एकवीस लोकांना जेवू घातले पाहिजे. मध्यमवर्गीयांनी कमीत कमी चार ते पाच लोकांना जेवू घातले पाहिजे. जर एखादा खूपच गरीब असेल तर त्यांनी आपल्या पूर्वजांच्या फोटोसमोर एक ग्लास पाणी ठेवून त्यांचे स्मरण केले पाहिजे. ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा जप केला पाहिजे. कर्ज घेऊन पितृपाठ केले नाही पाहिजे, त्यामुळे पितृ निराश होतात. आपल्या योग्यतेनुसारच पितृपाठ केले पाहिजे. पितृपक्षाच्या थाळीमध्ये विशेष करून हे अन्नपदार्थ ठेवले जातात. चणा डाळवडे, उडीद डाळवडे, अळूवडी, कांदा भजी, पाटवडी, तांदळाची खीर, कढी, आमटी, भात, कुरडई, पापडी, तसेच त्याचबरोबर भाज्यामध्ये मेथीची भाजी, बटाटा भाजी, लाल भोपळा भाजी, गवार भाजी, भेंडी भाजी आणि कारल्याची भाजी यांचा समावेश होतो. पितृपक्षाच्या थाळीमध्ये कढी आणि तांदळाची खीर यांचे विशेष महत्त्व असते. मात्र पितृपक्षाच्या जेवणातील हे पदार्थ प्रांतानुसार आणि पद्धतीनुसार बदलतात. काही ठिकाणी कांदा लसूण विरहित स्वयंपाकही केला जातो पितरांसाठी. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की आम्ही दोन भाऊ आहोत किंवा तीन भाऊ आहोत, मग पितृदोष मलाच का? त्याचे कारण असे आहे की आपल्या पूर्वजांना ज्याचा लळा असतो किंवा त्यांनी ज्याला सर्वात जास्त काही दिलेले असते, पितरांनाही त्याच व्यक्तीकडून आशा असते. त्यामुळे त्या व्यक्तीच्या मागे पितृदोष लागतो आणि ज्याच्या मागे पितृदोष लागतो त्यांनी हा एक महत्त्वपूर्ण भगवान शिवशंकरांचा आवर्जून उपाय करावा. एका फुलपात्रात पाणी घेऊन त्यात दोन तीन थेंब गंगाजल टाकावे आणि ते गंगाजल नित्य नियमितपणे सोळा सलग सोळा दिवस भगवान शिवशंकरांच्या महादेवांच्या पिंडीवरती मनोभावे ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत अर्पण करावे. तुम्हाला यामध्ये जास्त काही काहीच करायचे नाही, फक्त एक लोटा जल अर्पण करायचे आहे. ज्या दिवशी आपण एखादा उपवास पकडतो त्या दिवशी आपल्याला जर रडू येत असेल किंवा आपली चिडचिड होत असेल तर आपण समजून जायचे की आपले पित्र उपाशी आहेत. त्यासोबतच रात्री झोपल्यावर जर आपल्याला दोन तासाच्या आतमध्ये जाग येत असेल तर आणि जाग आल्यावर आपल्याला काही खाऊ वाटत असेल किंवा पाणी पिऊ वाटत असेल तर आपण समजून जावे की आप आपल्याला आपले पित्र उपाशी आहेत किंवा ते तहानलेले, व्याकुळलेले आहेत. या कथेतून हे शिकवले जाते की अन्नदान हे अत्यंत महत्त्वाचे दान आहे, कारण ते आत्म्याच्या तृप्तीसाठी आवश्यक असते. पितृपक्षाच्या काळात पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळवून देणे, त्यांच्यासाठी तर्पण आणि अन्नदान करणे हे अत्यंत महत्त्वाचे व्यक्तीचे कर्तव्य आहे. यामुळे पितरांचे आशीर्वाद मिळतात आणि कुटुंबात सुख, शांती, समृद्धी येते. पितृपक्षाच्या पंधरवाड्यामध्ये पितरांचे पिंडदान, तर्पण, अन्नदान यासोबतच तुम्हाला गरजू व्यक्तींना गरजेच्या वस्तू अन्नदान करायचे आहे. यामुळे पितर आणि भगवान शिवशंकर अतिप्रसन्न होतात. तुमच्या घरामध्ये, आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदते. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला आत्ता लगेच लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये ओम नमः शिवाय, ओम पितृदेवाय नमः, ओम आर्यमान देवाय नमः टाईप करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा. ओम पितृदेवाय नमः, ओम आर्यमान स्वामी प्रसन्न. हर हर महादेव. धन्यवाद.